कोण आडवो येता, कोण मग काय करता, आता पुढचा पुढे बघूया मग काय करू सात. पण मित्रांनो, सांगायचो उद्देश काय असा माहिती आहे काय तुमका, की कोणाक कायदेशीर गरज हवा होई असात माझ्याकडसून तर मी देतलय मदत. तशी मी म्हणजे कायद्याचा हे असात, कोणाक खंय लिटिगेशन आसतला, खंय कोणाचा अडचण आसतली, कोणी कब्जो केलो नासतले जमनीवरती, त्याच्यावर उपाय असत आणि मी त्याच्यात एकदम पक्को हे असं म्हणतात ना, त्याच्यात उजवा हात असा माझो या लिटिगेशनमध्ये. मी या जे प्रॉपर्टी घेतलंय, इन्व्हेस्ट केलंय, ते सगळे लिटिगेशनमधलेच असत. सरळ सरळ मी अगदी म्हणतात ना क्लिअर टायटल वगैरे असे व्यवहार मी करणंही नाही. माझे व्यवहार म्हणजे कसे, काहीतरी काहीतरी गडबड असतात त्याच्यात, त्याच्यात काम करूक मजा येता. समजलं.